नमस्कार, आज आपण narali pournima आणि rakshabandhan विशेष नारळाची वडी तयार करणार आहोत. वडीला रंग पहा, अगदी सुरेख आलेला आहे. अगदी परफेक्ट अशी वडी तयार झालेली आहे. वडी मस्त अशी खुसखुशीत तयार झालेली आहे. तुम्हाला मी तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात आलंच असेल. आता अशी परफेक्ट वडी तयार करण्यासाठी वडीचं मिश्रण कितपत शिजवायचं, शिजलं आहे की नाही हे कसं ओळखायचं, अगदी अचूक टायमिंग मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. जर तुम्ही माझ्या पद्धतीने सुरुवातीपासून शेवटपर्यंत सर्व स्टेप फॉलो करून जर वडी बनवली ना तर तुमची वडीसुद्धा अशी अगदी परफेक्टच तयार होणार आहे. आता ही तयार केलेली जी वडी आहे ना ती महिनाभर टिकणार आहे, अजिबात चिवट होणार नाही. बऱ्याच वेळा काय होतं, वडी तयार केल्यानंतर चिवट होते, 2-3 दिवसात त्याला बुरशी लागतो, आंबट वास येतो. जर असं होऊ नये यासाठी मिश्रण कसं शिजवावं, कितपत शिजवावं हे व्हिडिओमध्ये अगदी मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.